नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शाही मस्तानी साडीच्या प्लेट्स कशा घ्यायच्या ते बघणार आहोत आणि मी डिटेलमध्ये सांगणार आहे की शाही मस्तानीच्या प्लेट्स कशा घेतात. तर इथं आपण साडी कट करून घेतलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने साडी कट केलेली आहे. आता मी तुम्हाला प्लेट्स घेऊन दाखवते. ही साडी क्रॉसमध्ये कट करावी लागते आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता आपण प्लेट्स घेऊन घेऊयात. जो मोठा भाग आहे तो साईडला सोडायचा आहे. बघू शकता जो उंचीला जास्त असतो तो आपण साईडला सोडत असतो. शाही मस्तानीचा पुढचा जो भाग आहे, पुढचा जो प्लेटचा भाग आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने मी इथं दाखवलेला आहे. सगळ्यात आधी उंचीचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने सोडायचा आहे. आपल्याकडे या साडीचे paper pattern अवेलेबल आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकाराच्या नऊवारी साडीचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही पहिली प्लेट तयार झालेली आहे. क्रॉसमध्येच आपली प्लेट आली पाहिजे. जो एक्स्ट्राचा भाग सुटलेला आहे वरच्या बाजूला, काठाच्या बाजूला नाही, वरच्या बाजूला जो एक्स्ट्राचा भाग पुढे सुटलेला आहे प्लेटच्या आधी, तिथं आपल्याला जॉईन करण्यासाठी आकार द्यावा लागतो. पॅन्टीला जेव्हा आपण हा भाग जॉईन करतो तेव्हा तिथं आकार द्यायला लागतो, त्यासाठी तिथं एक्स्ट्राचा भाग सुटलेला आहे. तर मी ते पिन लावून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. बघू शकता अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. प्लेट्स अगदी प्लेट्सवरतीच आली पाहिजे. अशा पद्धतीने कटिंग करून घेतल्यामुळे आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या अतिशय सुंदर येतात. मी इथं डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायचं आहे. प्लेट्स घेताना घाई करायची नाही. पेपर पॅटर्नसोबत हा पार्ट मी कट करून दिलेला असतो, म्हणजेच पायाचा भाग, पायाचे अस्तर, पदरचा भाग आणि कुठला भाग कधी कट करायचा हे मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. मागचा काष्टा हे सगळे जेवढे पार्ट आपल्या साडीला लागतात तेवढे पार्ट मी पेपर पॅटर्नमध्ये अशा पद्धतीने साडीच कट करून दिलेली असते. जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये साडी दाखवत आहे अशा प्रकाराची साडी मी कट करून paper pattern म्हणून देत असते. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची आहे त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशाच पद्धतीने आपली दुसरी प्लेट्स तयार झालेली आहे. वरच्या भागाला मी आता पिन लावून घेते. दोघंही साईडला आपल्याला आधी पिना लावायच्या आहेत. स्टिचिंग केल्यानंतर आपल्याला ह्या पिना काढायच्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या प्लेट्स घेतलेल्या असतात त्या जागच्या हलणार नाहीत आणि दुसरी प्लेट घ्यायला आपल्याला मदत होते पिन लावल्यामुळे.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व प्लेट्स घ्यायचे आहेत. प्लेट्स घेताना घाई करायची नाही. आता ही आपली तिसरी प्लेट आहे. मी स्वतः कटिंग करून दिल्यामुळे तुम्हाला काही अवघड होत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायचे आहेत. मी paper pattern ठेवून कटिंग कशी करायची हे सुद्धा ह्यामध्ये दाखवलेलं आहे. आपल्याकडे नऊवारी साडीमध्ये शाही मस्तानी, राजलक्ष्मी, ब्राह्मणी साडी अशाच वेगवेगळ्या प्रकाराच्या साड्या अवेलेबल आहेत आणि त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत की paper pattern ठेवून कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची, मी ते डिटेलमध्ये दाखवलेले आहे. जसं ह्या व्हिडिओमध्ये मी प्लेट्स तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते, तशाच प्रत्येक ज्या वेगवेगळ्या प्रकाराच्या साड्या आहेत त्यांचेसुद्धा मी व्हिडिओ बनवले आहेत आणि अशा प्रकारे मी दाखवणार आहे त्यामध्ये पण. तर मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ लागतो पण अतिशय सुंदर अशी ही साडी तयार होते. साडी शिवायला किंवा कटिंग करायला वेळ जात नाही, थोडा वेळ आपल्याला प्लेट्स घ्यायलाच लागतो. मी इथं डिटेलमध्ये व्हिडिओ करते म्हणून थोडा वेळ लागतोय, कारण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कशा पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या असतात. अगदी आपली जी प्लेट्स असते त्यावरतीच आपली प्लेट्स आली पाहिजे. बघू शकता कशा प्रकारे मी साडी पुढच्या साईडला समोरच्या साईडला टाकते, परत माझ्या स्वतःच्या म्हणजे माझ्या साईडला घेते. आपली ही चौथी तिसरी प्लेटसुद्धा तयार झालेली आहे. साडीचे paper pattern मी साडीच कट करून दिलेली असते, जेणेकरून तुम्हाला ते काट कशा पद्धतीने ठेवायचे आहेत, कशा पद्धतीने कुठल्या साईडला वरचा काट आला पाहिजे किंवा खाली जो काट असतो तो कुठल्या प्रकारे आला पाहिजे, कुठल्या साईडला आला पाहिजे, हे मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं असतं. तुम्हाला पुढे बघायला मिळेलच व्हिडिओ. तर इथंसुद्धा मी पिन लावून घेते. पिन लावल्यामुळे आपल्या साडीच्या प्लेट अतिशय सुंदर येतात, जागच्या हलत नाही आणि पूर्ण प्लेट तयार झाल्यानंतर आपण प्रेससुद्धा करू शकतो किंवा एक एक प्लेट ठेवूनसुद्धा तुम्हाला प्रेस करता येईल. प्रत्येक प्लेटला आपण वरच्या बाजूला पिन लावत आहोत आणि खाली जी प्लेट आपण तयार करतोय तिलासुद्धा मी प्ली पिनच लावून घेत असते.
व्हिडिओ थोडा मी स्लो घेतलेला आहे, जेणेकरून ज्या ताईंनी आपल्याकडनं paper pattern घेतलेले आहेत किंवा ज्या ताईंना प्लेट तयार करता येत नाही त्यांना डिटेलमध्ये बघायला मिळेल, म्हणून हा व्हिडिओ मी थोडा स्लोमध्ये घेतलेला आहे. एक एक प्लेट अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. प्लेटवरती जो आतला भाग आहे तो प्लेटवरतीच प्लेट आला पाहिजे आणि पुढच्या भागाला तुम्ही बघू शकता प्लेट अगदी एक एक पॉईंटने सोडून अशा प्लेट मी साईडला घेत आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व प्लेट तयार करून घेणार आहोत. तुम्हालाही अशाच पद्धतीने सावकाशपणे ह्या प्लेट तयार करायच्या आहेत. आपल्याकडे सगळे प्रकाराच्या paper pattern अवेलेबल आहेत. तसंच कटोरी blouse, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, three piece princess cut, boat neck princess cut, boat neck कटोरी, बंद गळा, फोर टक्स. तुम्हाला जर यातले कुठलेही paper pattern हवे असतील तर तुम्ही मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि मी मगाशी सांगितलंच तुम्हाला की सगळ्या प्रकाराच्या आपल्याकडे साड्यासुद्धा अवेलेबल आहे. साडींचे जे paper pattern आहे ते मी साडी घेऊनच कट केलेले असतात. सध्या ह्या साडींची फॅशन खूप चालली आहे. जर तुम्हाला कुणाला साडीचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे तुम्हाला. paper pattern घेतल्यानंतर सविस्तर तुम्हाला माहिती दिली जाते आणि तुम्ही हे paper pattern घेऊन व्यवसाय चालू करू शकतात. भरपूर अशा महिला आहेत की त्यांनी आपल्याकडनं paper pattern घेऊन व्यवसाय चालू केलेला आहे. ते ब्लाऊजचे असू द्या किंवा साडीचे असू द्या. साडीच्या प्लेट घेताना घाई करायची नाही. प्लेटवरती प्लेट आली तर आपल्याला दिसायलाही व्यवस्थित दिसते प्लेट. मी जो भाग दाखवते तुम्हाला तिथं बघू शकता तुम्ही, अगदी प्लेटवर प्लेट येते, खालीवर कुठलीही प्लेट झालेली नाही. आपला जो वरचा भाग आहे कमरेच्या इथं आपण जॉईंट करणार आहोत तो बरोबर आला पाहिजे. माझा जो उजवा हात आहे त्या साईडला प्लेन कापड आहे, त्या साईडला जो भाग आहे तो एकमेकावरतीच आला पाहिजे, का कारण आपण उंचीनुसार ही कटिंग केलेली आहे. थोडं अर्धा इंच पाव इंच इकडे तिकडे झालं तर चालतं, कारण उंचीमध्ये आपण दीड ते एक इंच वाढवून घेतलेलं असतं. इथंही मी इथे एक पिन लावून घेतलेली आहे.
बऱ्याचशा मला रिक्वेस्ट आलेल्या होत्या की जी शाही मस्तानीच्या प्लेट्स आहेत त्या स्टेप बाय स्टेप दाखवा म्हणून. तर आज आपण इथं स्टेप बाय स्टेप ह्या ज्या प्लेट आहेत त्या बघत आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व प्लेट ह्या तयार केलेल्या आहेत आणि अतिशय स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता लास्टची जी प्लेट आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. बघू शकता उजव्या हाताला जो माझा एक्स्ट्राचा कापड आहे तो बरोबर वरती उंचीत आलेला आहे, कमी जास्त झालेला नाही. आणि जो एक्स्ट्राचा झालेला आहे अर्धा इंच पाव इंच तो मी कट करून घेणार आहे. आणि याआधीसुद्धा आपण साडींचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ज्यांनी कोणी बघितले नसतील तर न नक्की बघा. सगळ्या प्लेट मी तुम्हाला दाखवलेल्या आहे स्टेप बाय स्टेप. इथंही मी पिन लावून घेते आणि जी लास्टची टे जी प्लेट आहे ती तुम्हाला तयार करून दाखवते. बरोबर मी जी साडी कट करून देते paper pattern म्हणून ती बघू शकता अतिशय बरोबर पुरलेली आहे, कुठंही कमी जास्त झालेली नाही. एक्स्ट्राचा काट आपला शिल्लक राहिलेला आहे पण कमी पडलेला नाही किंवा जॉईंट द्यायची गरज येत नाही. मी जी साडी कट करून देते ती नऊवारी साडी घेतलेली असते, जेणेकरून तुम्हाला paper pattern घेऊन अतिशय सोप्या पद्धतीने ही कटिंग करता येईल. इथं ही लास्टची प्लेट असते, अशा पद्धतीने आपल्याला तयार करायची असते. आणि जी एक्स्ट्राची प्लेट आहे मी आतमध्ये फोल्ड केली ती कट करून घ्यायची असते, मी दाखवण्यासाठी तुम्हाला ती आतमध्ये टाकलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्या ह्या सर्व प्लेट शाही मस्तानीच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण मी जिथं मार्किंग करून घेतलेली ते कट करणार आहोत, तो एक्स्ट्राचा भाग आहे, कारण उंचीमध्ये मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि प्लेट घेताना थोडंफार खालीवरती होतं म्हणून एक्स्ट्राचं आपल्याला मार्जिन घ्यायला लागतं. आता जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी कट करत आहे. आपल्याला व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचा आहे तो भाग. इथं मी पुन्हा मार्किंग करून घेतलं, थोडं क्रॉसमध्ये कटिंग झालं होतं, पुन्हा मार्किंग करून मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे आज आपण शाही मस्तानी साडीच्या प्लेट बघितलेल्या आहेत. paper pattern घेतल्यामुळे एक्स्ट्रा काही मापं घ्यायची गरज येत नाही आहे, तसंच ठेवायचं आणि कटिंग करायचं. जो भाग आपण पॅन्टीला जॉईन करणार आहे तो सुद्धा मी इथं कट करून घेतलेला आहे आणि तो मी कट करूनच पेपर पॅटर्नसोबत दिलेला असतो. अशा पद्धतीने प्लेट तयार करूनच मी paper pattern देत असते, जेणेकरून तुम्हाला त्या तयार करता येतील. अशा प्रकारे आपला हा शाही मस्तानीचा पुढचा जो भाग आहे प्लेटचा तो तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.